नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय गुरु गोरखनाथ. आज आपण एक अतिशय प्रभावी मंत्र जाणून घेणार आहोत, ज्यामुळे आपल्या जीवनातील मोठयात मोठे विघ्न दूर होतील आणि जीवनात सकारात्मकता येईल. हा मंत्र गुरु गोरखनाथांचा आहे, ज्याच्या जपामुळे तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. या मंत्रात गणपती बाप्पाचे स्मरण आहे, जो विघ्नहर्ता मानला जातो. तसेच मारुती आणि गुरु गोरखनाथांचा आशीर्वाद देखील आहे. व्हिडिओ पूर्ण बघाल तर संपूर्ण माहिती भेटेल. मंत्राचा अर्थ आणि महत्त्व. हा मंत्र असा आहे: ओम नमो आदेश, गुरुजी को आदेश. पहिला गण गणपती, 14 विद्यांचा सारथी, जती सती कैलासपती, बलभीम मारुती, आले विघ्न निवारी, साई गोरखनाथ की द्वाही, गुरु की शक्ती मेरी भक्ती चले मंत्र ईश्वरी वाचा, पिंड कच्चा गुरु गोरखनाथ का शब्द सच्चा. मंत्राची सुरुवात ओम नमो आदेशने होते, ज्याचा अर्थ आहे की आपण सर्व शक्ती आणि गुरूंना आदेश देत आहोत. पुढील ओळींमध्ये गणपतीचे स्मरण केले जाते, कारण गणपती हे सर्व अडचणींना दूर करणारे आणि शुभारंभाचे देवता आहे. 14 विद्यांचा सारथी याचा अर्थ असा की गणपती हे सर्व ज्ञानाचे सारथी आहे. जती सती कैलासपतीमध्ये भगवान शंकराचे स्मरण आहे, जो तप आणि संयमाचे प्रतीक आहे. त्याचबरोबर बलभीम मारुती म्हणजेच शक्तिशाली हनुमानाचे स्मरण होते. हा मंत्र गणपती, शंकर आणि मारुती यांची शक्ती आपल्याला देतो, ज्यामुळे जीवनातील कोणतेही विघ्न दूर होऊ शकतात. मंत्राच्या शेवटच्या ओळींमध्ये गुरु गोरखनाथांची द्वाही घेतली जाते. गोरखनाथ हे महान योगी आणि साधक होते, ज्यांनी आपल्या भक्तांना मार्गदर्शन केले आहे. मंत्रामध्ये गुरु की शक्ती मेरी भक्ती असा उल्लेख आहे, म्हणजेच गुरूंची शक्ती आणि भक्ती एकत्र येऊन हा मंत्र खूपच शक्तिशाली होतो. मंत्र जप करण्याची विधी. हा मंत्र जपताना तुम्हाला कोणत्याही विशेष सामग्रीची गरज नाही. फक्त स्वच्छ ठिकाणी शांतपणे बसा आणि ध्यानमग्न होऊन हा मंत्र जपा. आपण दररोज सकाळी आणि संध्याकाळी 11 वेळा या मंत्राचा जप करू शकता. ज्यावेळी तुम्हाला वाटतं की तुमच्या जीवनात विघ्न आहे, अडचणी येत आहे, तेव्हा या मंत्राचा जप केल्याने ती विघ्न दूर होतात.
नियमितता आणि श्रद्धा. या मंत्राचा सर्वाधिक प्रभाव साधण्यासाठी आपण नियमितपणे, श्रद्धेने आणि शांत चित्ताने जप केला पाहिजे. श्रद्धा आणि समर्पण असले की कोणतेही कार्य शक्य होते. गुरु गोरखनाथांच्या कृपेने आणि या मंत्राच्या प्रभावाने तुमचे सर्व विघ्न दूर होतील. तर मित्रांनो, हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे आणि तुम्ही त्याचा जप करून जीवनातील अडचणी दूर करू शकता, तुमच्या जीवनात सकारात्मकता आणू शकता आणि विघ्नांचा नाश करू शकता. जर तुम्हाला अनुभव आले की नक्की कळवा. जर तुम्हाला हा मंत्र आवडला असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.